मुख्यमंत्र्यांना फोन लावला, देवाभाऊ असा असा झालेला आहे. आता तिकडून कोण खरोखर तिकडून देवाभाऊ बोलतो का अजून कोण बोलतो?
मित्र हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं असलेलं गृह खातं त्यांच्याकडेच आहे. भाजपाचे लोक त्यांचं कितीही गुणगान गात असतील, कितीही कौतुक करत असतील, पण तरी सुद्धा महाराष्ट्रातील गृह खात्याची अवस्था काही लपून राहिलेली नाही. कायदा सुव्यवस्थेचा पुरता खेळ खंडोबा झालेला आहे हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे, उभा महाराष्ट्र डोळ्यानं पाहत आहे. महाराष्ट्रात बोकाळलेल्या या ड्रग माफियांना कोणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न विरोधक तर नेहमीच उपस्थित करीत आलेले आहेत. आता मात्र एका आमदारानेच एक मोठा आणि खळबळजनक दावा केलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन आमदार, माळशिरस तालुक्याचे हे आमदार राम सातपुते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच या आमदारांनी आता थेट आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. विशाखापट्टणम इथून आलेला एक टेम्पो पंढरपूर मार्गाने माळशिरस तालुक्याच्या हद्दीत पोहोचला. पंढरपूरचे पोलीस या टेम्पोचा पाठलाग करीत होते. त्यांनी माळशिरस तालुक्याच्या हद्दीमध्ये हा टेम्पो पकडला. या टेम्पोमध्ये साधारणपणे दहा कोटी रुपये किमतीचा गांजा होता. तत्कालीन आमदार राम सातपुते यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि काही वेळेतच पोलिसांना हा टेम्पो सोडून द्यावा लागला. ज्या पोलिसांनी हा टेम्पो पकडला होता त्यांना मात्र निलंबित करण्यात आलं. निलंबनाची कारवाई झालेले पोलीस पुन्हा एकदा राम सातपुते यांच्याकडे गेले तेव्हा त्यांनी या पोलिसाकडं प्रत्येकी पाच पाच लाख रुपयांची मागणी केली. महाराष्ट्रात हे सगळं काही ठरवून केलं जात आहे असा आरोप देखील या आमदार उत्तम जानकर यांनी केला. सांगलीच्या संस्कृती बचाव मेळाव्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार उत्तम जानकर काय म्हणाले ते तुम्ही स्वतःच बघा.
अकलूजमध्ये जाणाऱ्या गांजाचा ट्रक हैदराबाद का विशाखापट्टणमहून टेम्पो येत होता. तो टेम्पो पंढरपूरमधून पास होऊन माळशिरसच्या हद्दीमध्ये आला आणि पंढरपूरचं पोलीस पथक त्या टेम्पोच्या पाठीमागं लागलं. माळशिरसच्या हद्दीमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्या टेम्पोला पकडण्यात आलं. मित्रांनो, टेम्पोला पकडल्यानंतर पुढं काय व्हावं? साधारणपणे दहा कोटी रुपयाचा गांजा होता. ज्यांनी पाठलाग केला त्यांना तो गांजा सोडून द्यावा लागला. तिथून लगेच या राम सातपुते इस्मानं मुख्यमंत्र्यांना फोन लावला, देवाभाऊ असा असा झालेला आहे. आता तिकडून कोण खरोखर तिकडून देवाभाऊ बोलतो का अजून कोण बोलतो? आणि तो गांजा सोडून दिला. ज्या पोलिसांनी पकडला म्हणून त्यांना सस्पेंड केलं आणि दोन तासाच्या आतमध्ये सस्पेंड केलं. त्यानंतर त्या पोलिसांची पोलीस पुन्हा त्या राम सातपुतेकडे गेले, त्यांना पाच पाच लाख रुपयाची खंडणी मागितली जॉईन होण्यासाठी.
मित्र हो, एका आमदाराने केलेल्या या दाव्यामुळे महाराष्ट्र हादरून गेला. अजित पवार यांनी महिला I P S अधिकाऱ्यांना केलेला फोन मोठ्या वादाचा ठरलेला होता. त्यावर अजित पवार यांच्यावर बरीचशी टीका सुद्धा झाली होती. पण हे प्रकरण जर सत्य असेल तर हे त्या अजित पवारांच्या प्रकरणापेक्षा सुद्धा अधिक भयानक आहे. एक आमदार जाहीर कार्यक्रमामध्ये एवढा मोठा दावा करीत आहेत, आता याची साधी चौकशी तरी होणार का हो? कोण करणार याची चौकशी आणि कोणी केली त्याची चौकशी? तर यातून निष्पन्न काय होणार? ज्याच्यावर आरोप आहेत ते दोन्हीही भारतीय जनता पक्षाचे आणि सत्ता आहे ती सुद्धा भारतीय जनता पक्षाची. कशी होणार चौकशी? बेकायदेशीर गोष्टीवर कारवाई करणारे पोलीसच जर निलंबित होणार असतील आणि पुन्हा त्यांच्याकडेच हे लोकप्रतिनिधी पाच पाच लाखाची मागणी करणार असतील तर या गृह खात्याचं होणार तरी काय मित्रांनो, तुम्ही सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.